केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत आज जळगाव जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीची बैठक पार पडली. या बैठकीत रक्षा खडसे यांनी महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्याला खडे बोल सुनावले. महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्याने परस्पर चोपडा येथील खड्डा बुजवल्याची माहिती दिल्याने रक्षा खडसे यांचा बैठकीत चांगलाच संताप झाल्याचं पाहायला मिळालं. जळगाव राष्ट्रीय महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाली असून अनेक तक्रारी असल्याने रक्षा खडसे यांनी अधिकाऱ्याला चांगलेच खडे बोल सुनावले. बैठकीला उपस्थित आमदार तसेच खासदारांनीही राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांबद्दल तक्रारी केल्या. तुमच्याकडून काम होत नसेल तर तसे सांगा, गडकरी साहेबांना पत्र देऊन तुमची बदली करा किंवा तुमच्यावर कारवाई करते असं सांगते, असा थेट दम रक्षा खडसे यांनी अधिकाऱ्याला दिला. पहा बैठकीत रक्षा खडसे यांनी अधिकाऱ्यावर कसा संताप व्यक्त केलाय.
चोपड्याचा विषय करते, रावेर हे टोक आहे आणि चोपडा हे टोक आहे.
चोपड्याचा
मग चोपड्याचं काय झालं? साधंसं त्या ठेकेदाराला फोन लावून दोन तीन तिथे डंपर टाकायचे आणि त्याचं हे करायचं, रोलर फिरवायचं आहे. मग मग तेवढंही तुमचं ऐकत नाही की काय? मग तुम्ही मोठे की ते मोठे हे तरी आम्हाला काय बॅलन्स सांगा.
तुम्ही ठेकेदाराला पाठीमागे काय घालताय पवार साहेब? काय अडचण? मग असंच दिसतंय ना, हे खड्डा ताई जर अध्यक्ष सांगताय एवढ्या इथं हा
मग अडचण काय? हे बघा साहेब, हे इथे काय तुम्ही हे याच्यासाठी बसले नाही की आम्ही आमचे पर्सनल कामं करायसाठी बसले. तुमच्याने होत नसेल तर सांगून द्या की माझ्याने होत नाही, डिपार्टमेंट सांभाळणार नाही का, मी उद्या गडकरी साहेबांना पत्र देऊन तुमची बदली करून टाकेन. पण इतके लाईटली विषय घेऊन नाही चालणार. म्हणजे तुम्ही काही सिरियसच घेत नाही कोणाचंच, एक तरी कोणी समाधानी आहे का इथे? की तुमच्या साधा गड्डा पण बुजला जात नाही.
रोड झाला दोन.
तुमच्या नावाचं देणार आहे साहेबांना सांगणार, तुमच्यावर कारवाई करा ना, तुमची बदली करून टाका कुठेतरी. असं नाही चालणार इतकं. म्हणजे काही तुम्ही माहिती घेऊन येत नाही, इथं तुम्ही मला सांगता गड्डा बुजला.
ठरावच करून टाका ना साहेब, इथे ठराव करून टाका. ताई ताई आप-
मेन हायवेवर एवढा गड्डा पडलेला आहे, तिथे ते मुलं जाऊन उपोषण करतात. त्या दिवशी मी तुमच्याशी एवढं डोकं लावलं, काय केलं त्याचं? मग साधं तुम्हाला दोन तीन डंपर आणून पण त्याचे म्हणजे तुम्हाला एवढी पण तुमची ताकद नाही की त्या ठेकेदाराला तुम्ही तेवढं पण नाही सांगू शकत. आणि इव्हन त्या बाबतीमध्ये गडकरी साहेबांनी पण फोन केला होता, तुम्हाला आलाही असेल. मग काय केलं त्या ठेकेदाराचं? केलं का सस्पेंड तुम्ही?